श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावो आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण असे मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज मी संध्याकाळी व्हिडिओला सुरुवात केलेली आहे, कारण माझ्याकडे आज पाहुणे आलेले होते, तर मग त्याच्यामुळे मला काही व्हिडिओ करताच नाही आला. तर म्हटलं चला छान आपण संध्याकाळी एक रेसिपी दाखवूया. तर ती रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला मग मी त्या तुम्हाला एक छान रेसिपी दाखवते आणि व्हिडिओलाही सुरुवात करते. तर चला, तर इथे हे बघा देवांश, देवांशनं काय हाल केली. तो फ्लॉवर पॉट ते मधले त्यांना सगळे फुलं काढून टाकले आणि तो त्याच्यासोबत खेळतोय. तर चला ताई ना, त्याचं खेळणं सुरू आहे. तर चला किचनमध्ये जाऊ. तर चला ताई मग मी तुम्हाला आहे ना इथे या गवारच्या शेंगा आहे ना, तर गवारच्या शेंगाची रेसिपी दाखवणार आहे. एकदम गावरान गवार आहे ना, तर तो गवार होता, एकदम छोटा छोटा होता आणि एवढे काटे होते ह्या गवारला. जो गावरान गवार असतो ना, तर त्याला शक्यतो काटेच असतात. तर चला मी हा स्वच्छ धुवून घेते आणि त्याच्यानंतर दाखवते. तर मी इथं कढई टेकवली, तर मी आता त्याच्यामध्ये तेल टाकून घेते. तर मी इथं तेल टाकून घेतलं, तेल गरम होते ते. तर इथं आता तेल गरम झालेले आहे, तर मी त्याच्यामध्ये मोहरी टाकून देते. मोहरी छान तडतडू द्यायची. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये जिरा ॲड करते. त्याच्यानंतर लसणाच्या पाकळ्या, लसण लालसर होऊ द्यायचा. तर इथं लसण लालसर झालेला होता, तर त्याच्यामध्ये ना मी धनिया पावडर, कश्मीरी लाल मिरची पावडर, घरचं लाल तिखट आणि थोडासा काळा मसाला हे, तर मी एवढे मसाले त्याच्यामध्ये ॲड केलं. पण ती क्लिप मी घेतलेली नाही असं मला वाटतंय, कारण मी ती क्लिप खूप शोधली पण मला ती क्लिप सापडलीच नाही. तर म्हटलं आता आपण असंच ताईंना सांगून द्यावं. मी त्याच्यामध्ये सगळे मसाले ॲड केले आणि त्याच्यानंतर मग मी त्याच्यामध्ये थोडासा लाल मसाला तो सुद्धा टाकला. तर त्याची क्लिप आहे, तुम्हाला दिसेल समोर. तर चला, आणि त्याच्यानंतर हा लाल मसाला तो टाकला एक चमचा. त्याच्यानंतर मी ह्या शेंगा याच्यामध्ये टाकून देते. आता याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकते आणि परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेते. याच्यामध्ये मी आता थोडंसं पाणी टाकते, कारण या गावरान शेंगा आहे ना, तर ह्या शिजायला थोडा वेळ लागतो. तर त्याच्यासाठी मी याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करते आणि ह्या शिजू देते. आणि शिजायच्या नंतर आहे ना आपल्याला याच्यावरती थोडंसं बेसन पीठ ॲड करायचे. इतक्या छान शेंगा लागतात गवारच्या, तुम्ही नक्की एकदा करून बघा. तर मी त्याच्यासाठी थोडंसं पाणी टाकते आणि चांगल्या शेंगा आहे ना शिजू देते आणि तुम्हाला शिजल्याच्या नंतर परत दाखवते.
तर मी याच्यावरचं झाकण काढलं तर जी शेंग आहे ना गवारची, तर ते एकदम व्यवस्थित शिजलेली आहे, एकदम म्हणजे तुम्हाला दिसत असेल एकदम नरम झालेली आहे. तर मी आता याच्यावरती ना थोडंसं बेसन पीठ ॲड करते, थोडंसं असं वरतून बेसन पीठ टाकायचं. तुम्ही नक्की करून बघा अशी भाजी, इतकी छान लागते खायला. तर मी याच्यावरती बेसन पीठ ॲड केलं आणि मी आता त्याच्यावर हातोहात आहे ना तर सांबारसुद्धा टाकून देते.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings.
तर मी आता याच्यावर परत झाकण ठेवते आणि हे पाच मिनटं शिजू देते. म्हणजे बेसन टाकलेलं ना तर ते व्यवस्थित शिजल्या गेलं पाहिजे, तर त्याच्यासाठी मी परत याच्यावर झाकण ठेवते आणि त्याच्यानंतर शिजल्याच्या नंतर परत दाखवते. तर मी आता परत याच्यावरचं झाकण काढते, एकदा परत खालीवर करून घेते. तर हे बघा ताईंनो, इथे एकदम छान अशी ही भाजी तयार झालेली आहे. तुम्ही नक्की करून बघा अशी बेसन टाकून भाजी इतकी छान लागते, तुम्हाला नक्की आवडणार. तर चला मी आता गॅस बंद करते. तर इथे एकदम छान आणि मस्त भाजी तयार झालेली आहे. माझा पूर्ण स्वयंपाक करून झालेला आहे. मी इथं आता बनवलेली छान अशी गवारची शेंगाची भाजी बेसन पीठ टाकून, आणि इथं मी हा पापड असतात ना उडद मुगाचे, तर त्याचा हा चुरा बनवून घेतला. हे बस फक्त पापड भाजून घेतले, चुरा केला आणि त्याच्यामध्ये थोडंसं तेल ॲड केलं आणि इथं मी पोळ्यासुद्धा बनवून घेतल्या. तर चला, तर इथं माझा पूर्ण स्वयंपाक करून झालेला आहे. इथं मी छान आज भाजी बनवली. आज माझे मिस्टर आहे ना तर एका जवळचे जे रिलेटिव्ह होते त्यांच्या घरी वास्तुशांतीचा कार्यक्रम होता, तर आज तिथे ते गेलेले, तर ते आम्ही काही गेलो नाही. तर मग ते काही जेवणार नव्हते, ते जेवून येणार होते. तर इथं मी आमच्यासाठीच बनवलेली भाजी. मला ही भाजी प्रचंड आवडते, तर मी ही सकाळीसुद्धा खाणार, मी याच्यातले काढून ठेवणार आणि सकाळी खाणार. आणि तुम्हाला दिसत असेल माझी टिकलीसुद्धा पडलेली आहे, कारण मला उन्हाळ्याचं एवढं गरम होतं, मला खूप घाम येतो, तर ती टिकलीसुद्धा घामानं पडून गेलेली आहे. तर चला ताईंनो, आता छान गरम गरम इथं आम्ही जेवण करतो आणि जेवण झाल्याच्या नंतर बोलते. तर आमचे जेवण झाले आणि इतकी छान लागली भाजी, माझ्या मुलीलाही खूप आवडली. तुम्ही नक्की एकदा करून बघा. आणि जे स्पेशल मातीच्या भांड्यात केली ना तर त्या मातीच्या भांड्याचा त्या भाजीला थोडासा स्मेल येतो, तर इतकी छान लागते भाजी या मातीच्या भांड्यामध्ये. तर मला आता ह्या भाज्या म्हणजे सुक्या ज्या भाज्या असतात ना तर ते सहसा ह्या कढईमध्येच बनवायला आवडतात. तर चला ताईंनो, मी त्या दिवशी जे ऑनलाईन लाकडी चमचे ते बोलवले ना तर मी ते तुम्हाला दाखवते. तर चला, तर हे बघा ताईंनो, इथं ठेवलेली आहे मी ते आणि इतकी छान आलेली आहे. मी इकडं साईडला घेते ते. आणि ही जी बॉटल आहे ना तर ही सुद्धा मी ऑनलाईनच बोलवली, इतकी छान आलेली ही बॉटल. बस ही बॉटल म्हणजे किमतीच्या मानानं एकदम व्यवस्थित आहे बॉटल. एकशे पासष्ट रुपये म्हणजे काही खूप काही जास्त नाही. तर चला मी तुम्हाला हे चमचेही दाखवते. आणि इथं मी माठात पाणी लावलेलं आहे.
तर तर अजून वेळ आहे त्याला भरायला, तर चला मी ते भरू देते. आणि हे बघा इथे हे चमचे आहे ना, इथं टेबलवर टेकवते मी. आणि हे बघा छान आलेले चमचे, हे बघा एकदम छान चमचे आलेले. हे दोन तीन मी वापरायत काढलेले. तर हे बघा एकदम मस्त आलेले. तर हे बघा एकदम छान आणि व्यवस्थित म्हणजे आलेले चमचे. आणि तर हे जे लाकूड आहे ना, तर त्याची फिनिशिंग पण इतकी छान आलेली आहे, तुम्हाला दिसत असेल इतकी छान फिनिशिंग दिलेली आहे. कारण किमतीच्या मानाने जास्त खूप काही महाग नाही ते, दोनशे सत्तर का साठ रुपयाचंच असं काहीतरी पडलं मला ते. तर हे बघा एकदम छान फिनिशिंग आलेली आहे. आणि आठ का नऊ चमचे आलेले आहेत ते. मी आज स्वयं भाजी बनवली ना, तर त्याच्यामध्ये एक वापरायला म्हणजे घेतलेला होता मी. तर तर चला ताईंनो, मला हे तुम्हाला दाखवायचं होतं, कारण मी एक दोन व्हिडिओमध्ये म्हटले आणि तुम्हाला दाखवलंच नाही. तर म्हटलं चला आज आपण ताईंना दाखवूया. तर चला ताईंनो, आजचा व्हिडिओ ना मी इथंच थांबवते. भेटूया आपण अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.